नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेडतर्फे पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा. पर्यावरण दिनाचे औचित्य साधून गोदावरी स्वच्छता अभियानचे गोदावरी स्वच्छता दूत सौ ज्ञानेश्वरीताई लटपटे यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून करण्यात आला. तसेच श्री योगगुरू, योग शिक्षक, स्वच्छता दूत नीरज सर यांचा देखील वाढदिवस वृक्षारोपण करून करण्यात आला. तसेच गोरक्षण येथे जाऊन गोरक्षणची प- संपूर्ण साफसफाई करण्यात आली व गोरक्षणच्या श्री संत जनाबाई मंदिराच्या प- परिसरात देखील मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले. चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मोठ्या उत्साहानं या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक झाडांची आम्ही लागवड या ठिकाणी केलेली आहे. हा उपक्रम आम्ही दरवर्षी साजरा करतो, पण आजचा दिवस हा पर्यावरण पर्यावरण दिन असल्यामुळं मोठ्या उत्साहानं साजरा करत आहोत. या निमित्तानं आमच्या भगिनी ज्ञानेश्वरी ताई लटपटे यांचाही आज वाढदिवस आहे. पहा किती स्व सुवर्ण युग म्हणता येईल या ठिकाणी, दुग्ध शर्करा युग म्हणता येईल की पर्यावरण दिन आणि गोदावरी स्वच्छता अभियान आणि ताईचा वाढदिवस. त्यांना आमच्या गोदावरी स्वच्छता अभियानातर्फे टीमतर्फे खूप खूप शुभेच्छा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.